गुन्हे शाखा युनिट दोनची दमदार कामगिरी. लोकसभा निवडणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी जोरदार पावलं उचलली. पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील गुंडांवर कठोर कारवाई शहर पोलिसांनी सुरू केली आहे. याच प्रयत्नात मोक्का अंतर्गत गुन्हेगार सागर उर्फ वड्डे श्रावण खळगे हा आरोपी गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार होता. गोपनीय माहितीद्वारे सदर आरोपी बीड जिल्हा येथे वेशांतर करून राहत असल्याचं समजताच गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी मोठ्या शिताफीनं बीड जिल्ह्यात जाऊन शोध घेत सापळा रचला व पोलीस आल्याचं समजता सदर आरोपीने तेथून पळ काढताच पोलीस पथकानं मोठ्या शिताफीनं त्याला ताब्यात घेतलंय. सदर आरोपीला विचारपूस केली असता त्यानं मनुष्यवधासह अनेक गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्या सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विभाग यांच्याकडे हजर करण्यात आलाय.
तर काय सांगाल, मोक्यातील सदर आरोपी हा आपलं पेहराव वेषांतर करून सहा महिन्यापासून पोलिसांना चकमा देत होता.
पिंपरी चिंचवडचे माननीय पोलीस आयुक्त चौबे साहेब तसेच परदेशी साहेब, आमचे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप डोईफोडे साहेब, ए सी पी हिरे साहेब यांनी आम्हाला मोक्यातील व गंभीर गुन्ह्यातील आरोपी पकडण्याविषयी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने निगडी पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या खून व मोक्यातील आरोपी सागर वड्डे उर्फ वड्डे श्रावण खळगे हा बीड माजलगाव या ठिकाणी स्वतःचे अस्तित्व लपवून राहत आहे याविषयी आम्हाला माहिती मिळाली. सदर आरोपीचा आम्ही गेल्या पाच महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत होतो. तो त्याचे अस्तित्व लपवून सतत राहण्याचे ठिकाण बदलत होता, त्यामुळे तो आम्हाला मिळून येत नव्हता. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस उपनिरीक्षक माने, देवा राऊत, अजित सानप व पोलीस हवालदार वेताळ यांना सदर आरोपी हा माजलगाव बीड येथे असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना तेथे जाऊन त्यास अटक करण्याविषयी सांगितले होते. त्या अनुषंगाने आमची टीम श्राव माजलगाव बीड येथे गेली. सदर आरोपी हा तेथील एका छोट्याशा खेड्यामध्ये ऊसाच्या शेतामध्ये लपून राहिला होता. आमच्या टीमने दोन दिवस तिथे राहून त्याचा शोध घेतला, परंतु त्याने स्वतःचं नाव बदललेलं होतं, वेषांतर केलेलं होतं, त्यामुळे तो समजून येत नव्हता. त्याच्याविषयी खात्री झाली व त्यातील शेतात राहिलेल्या घराची पू पूर्ण माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्याला पकडण्यास गेली असता पोलिसांना बघून तो शेतामध्ये पळाला. ऊसाची शेती असल्यामुळे तो मिळून येत नव्हता. दीड ते दोन किलोमीटर त्याचा पाठलाग करून P S I Mane, Deva Raut, Ajit Sanap व वेताळ यांनी त्यास पकडले. त्यावेळी त्यांनी स्वतःचे खोटे नाव सांगितले, परंतु पोलिसांनी त्याची आपल्या पद्धतीने चौकशी केली असता त्यांनी स्व स्वतःचे खरे नाव सांगितले. त्यास अटक करून पिंपरी चिंचवड येथील निगडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कारवाई कामी त्याला दिलेली आहे.
हा जो आरोपी आहे, ह्या आरोपीवरती ह्या आधी कुठले गुन्हे आहेत का?
सदर सागर वड्डे नावाचा जो आरोपी आहे तो निगडी ओटा स्कीम येथील सराईत गुन्हेगार असून यापूर्वीचे तीन गुन्हे त्याच्यावरती नोंद आहेत. तसेच त्या एरियात त्याची दहशत आहे.
आणि ह्या आरोपी म्हणजे ह्या जे केस आहेत ह्यामध्ये किती आरोपी आहेत?
सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत सात आरोपींना अटक केलेली असून दोन आरोपी अजून पकडणे बाकी आहे.